दोनदा अध्यक्षपद दिलं, पण शिंदखेडा तालुक्याला अध्यक्षपद घेतलं नाही, कारण कामराज निकम तिथं दावेदार होता, म्हणून अध्यक्षपद.
आता काही शब्द दिलाय का तुम्हाला नवीन पक्षात
जाण्यासाठी मला कुठलाही शब्द नाही. या मतदारसंघात महाविकास आघाडीचा शरदचंद्र पवार साहेबांना मानणारा आमदार इथून प्रचंड मतांनी निवडून येणार, याच्यासाठी मी काम करतो. एका विशिष्ट गावासाठी नारे तर मोठे मोठे. तुम्ही म्हणणार की नारे द्याल तर तुम्ही बी होतो, मी बी होतो. खरी गोष्ट आहे. दादा, तापीवर सगळे लिफ्ट आहेत, सगळे लिफ्ट स्वर्गीय अण्णासाहेब विखे पाटलांनी तयार केलेले आहेत. एक छदाम पैसा आला, एक एकरभर जमीन ओलिता खाली त्या माणसाने आणली नाही. आणि नारा मोठा आहे, शिक्षण, सिंचन आणि उद्योग. दोन दोन गावांची पाणी योजना चालू होत नाही, तशा 85 गावांची पाणी योजना कशी चालू होईल? अशी या फसवा योजना, हे मृगजळ दाखवून विकास, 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 काय विकास नाही मित्रांनो या मतदारसंघाचा. तुम्हाला माहीत नाही किती तरुण इथं बेरोजगार फिरतायत. आम्ही सगळं विधानसभेच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये या सगळ्यांचा उहापोह होणार आहे. मी पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे आभार मानेल की माझ्यासारख्या अन्याय झालेल्या कार्यकर्त्यावर न्याय करण्यासाठी आणि या मतदारसंघाच्या विविध लोकांना, विविध शेतकऱ्यांना असेल, तरुणांना असेल, न्याय देण्यासाठी मला पक्षात प्रवेश देतात. माझा उद्या 4 वाजता पुणे येथे, पिंपरी चिंचवड येथे प्रवेश होणार आहे. मी पक्षाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, पक्षाचे अध्यक्ष जयवंतराव पाटील साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. जिल्ह्याचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे सरचिटणीस संदीप दादा असतील, सगळ्यांचे आभार मानतो की ते उद्या मला प्रवेश देणार आहेत आणि मी उद्या 4 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब यांच्याबरोबर त्यांच्या पक्षात प्रवेश करणार.